नमस्कार. आता हा आषाढ महिना चालू झालेला आहे ना, तर आषाढ महिन्यात लक्ष्मी आईला नैवेद्य करतो आपण. आपण म्हणजे सगळेच नैवेद्य करतो ना ह्या महिन्यामध्ये. तर आमचे नैवेद्य पौर्णिमाच्या नंतर असतात. आषाढ महिन्यामध्ये पौर्णिमा झाल्यानंतर नैवेद्य करायचे असतात. तर आज नैवेद्य करायचे म्हणून आज सकाळी लवकर उठले, आंघोळ पण झाली, देवपूजा पण झाली आणि आता किचनमध्ये आले. पहिले अगोदर चहा करून पिते, चहा पिल्याशिवाय दुसरं काम सुचणार नाही. तर चहा पण पिऊन झाला आणि त्याच्या आधी मी गुळाचं पाणी करायला टाकलं होतं. तर हा जो कप आहे ना, दीड कप मी पाणी घेतलं होतं, जे आपलं साधं पाणी असतं, आणि एक कप गूळ घेतला होता. गूळ मी चिरून घेतला होता सुरीने. एक कप गूळ आणि दीड कप पाणी मिक्स करून फक्त पाणी गरम केलं. गूळ वितळेपर्यंतच पाणी गरम केलं. त्याचं काही मी पाक बनवला नाही. चवीपुरतं मीठ टाकलं आणि गव्हाचं पीठ टाकलं. तर देवीच्या नैवेद्याचं काय मान असतो, गोड भजे आणि तिखट भजे. तर फक्त गव्हाचं पीठच टाकलं मी. त्या पाण्यात जितकं पीठ बसल तितकं पीठ मी टाकून घेतलं, मिक्स करून घेतलं. तर जसं आपण भजे तोडतो ना डाळीच्या पिठाचे, त्या पद्धतीने तोडता आले पाहिजे असं इतकं घट्ट पीठ मी बनवलं. फक्त मीठ टाकलं चिमूटभर आणि गव्हाचं पीठ टाकलं आणि आता चिमूटभर मी बेकिंग सोडा टाकते, का की भजे नरम येतील म्हणून. आणि गुळाचं फक्त पाणीच केलेलं आहे, त्याचा काही पाक बनवला नव्हतं, फक्त गुळ वितळेपर्यंत. इकडं तेल पण तापलं. तर जसे आपण डाळीचे भजे तोडतो त्याच पद्धतीने, आणि थोडे बारीक तोडायला पाहिजे कारण ते फुगतात, कारण ते गव्हाच्या पिठाचे असतात ना, म्हणून ते जास्त मोठी होती त्याची साईज, म्हणून थोडेसे कस थोडे बारीक तोडले मी भजे. तर अशी इतकी साईज झाली. आणि गोड भज्यांचा खूप मान असतो देवीच्या नैवेद्याला या आषाढ महिन्यामध्ये. तर असे नरम सूद मस्त भजे झालेत. गरम आहे, चटके बसताय हाताला. तर कोणी ह्याच्यामध्ये रवा पण टाकतात, पण मी काही रवा टाकत नाही. फक्त गव्हाचं पीठ असतं जे चपात्याचं रोजचं तेच टाकलं आणि भजे पण तयार झाले. आम्हाला सगळ्यांनाच गोड भजे खूप आवडतात, म्हणून मी जास्तच भजे करत असते, कारण आषाढ महिन्यातच गोड भजे करते, नंतर एरवी काही माझं करणं होत नाही, म्हणून मी भरपूर भजे करते. आता तिखट भजे काढायचे, पण मटण टाकते पहिले शिजायला, कारण नैवेद्याला मटणाची पण गरज असती. नैवेद्यावर मांडत नाही ते भाजीला, एका वाटीमध्ये बाजूला नैवेद्यात ठेवत असतात. तर अर्धा किलो मटण आणलेलं आहे, तर ते कांदा बिंदा टाकून मी पहिले हळदी मिठाचं अगोदर शिजायला टाकते.
तर एकीकडं कुकर लावला आणि एकीकडं डाळीच्या पिठाचे जे तिखट भजे आपण नेहमी करतो ना, कांदा कोथिंबीर चिरून त्याच्यात मी थोडीशी हिरवी मिरची, लसूण, जिरं मिक्सरला बारीक करून टाकलंय थोडं, जसे आपण नेहमी बनवतो तसे. तर तिखट भजे थोडे कमीच केले, गोड भजे जरा जास्त केले, ते लागतात जास्त म्हणून. तर तिखट भजे पण तयार झाले आपले, गोड भजे पण तयार झाले. आणि ही मेथीची भाजी, मेथीची भाजी पण नैवेद्याला लागत असती देवीला. तर ताजी मस्त भाजी भेटली सकाळीच. तर त्याच्यामध्ये पण मी हिरवी मिरची, लसूण, जिरं मिक्सरला लावून टाकलं आणि भाजी पण फोडणी घालते. भाजी पण तयार झाली आणि पीठ पण मळून घेतलं होतं पुरीसाठी. तर पुऱ्यांचा नैवेद्य असतो देवीला, दोन जोडीचे नैवेद्य असतात, एका ताटामध्ये पाच नैवेद्य मांडायचे असतात जोडीचे. तर आपल्या पुऱ्या पण तयार झाल्या. तुम्हाला जर खरं रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा. तर आपला पूर्ण स्वयंपाक तयारच झालेला आहे. आणि एक ताट घेतलं मी, त्याच्यात जोडीचे पुऱ्या ठेवल्या मी दोन दोन अशा पाच, आणि अख्खं लिंबू घेतलं. आणि जो काही स्वयंपाक केला, गोड भजे तिखट भजे, ते असे एक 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 मी प्रत्येक निवदावरती ठेवणार आणि थोडा थोडा भात नैवेद्यापुरतं टाकणार त्याच्यावरती. तर असे मला चार ठिकाणी न्यायचे, बाहेर तीन ठिकाणी आणि घरात एक देवाऱ्याला. तर असे चार ताटं करते आणि भातावरती थोडं थोडं दही टाकून घेतलं मी. भजे पण एक एक ठेवले मी तिखट गोड. आणि आता मेथीची भाजी घेतली, थोडी थोडी मेथीची भाजी. आणि ह्या वाटीमध्ये मी थोडासा भात घेतलेला आहे, दोन चमचे त्याच्यात दही टाकते, का की ते मंदिरावरती शिपडावा लागतं, देवीच्या मंदिरावर शिपडावा लागतं. थोडेसे फुटाणे घेतले एका बाजूला आणि थोडासा गुळाचा खडा घेतला, हे पण नैवेद्याला लागत असतो. आषाढ महिन्यात ह्याचाच मान जास्त असतो. आणि एक रुपयाचा ठोकळा असा घेतला तर एक ताट तयार केलं मी, तसे चार ताटं तयार करून घेतले. लिंबू पण अख्खं ठेवलेलं आहे त्याच्यावरती. तर असं नैवेद्याचं ताट भरावा लागतं. तर एक मला घरातल्या देवासाठी ठेवायचं आणि तीन मला बाहेर तीन ठिकाणी घेऊन जायचे. आणि हे जे तांबे आहे तर लिंबाच्या पाल्याचं पण महत्त्व असतं. आषाढ महिन्यात ते पाण्यामध्ये लिंबाचा पाला टाकून ते पाणी शिपडावा लागतं मंदिरात, नैवेद्यापुढं पाणी फिरवावं लागतं त्या लिंबाचं पाणी. तर आता मी घरच्या देव्हाऱ्यापुढं एक नैवेद्य ठेवते, पूजा करून घेते, धूप लावून घेते, कापूर लावून घेते. आणि पूजा पण घरची इतकी छान झाली ना की मन प्रसन्न होतं पूजा करून. आणि जे बाकीचे ताटं मला बाहेर न्यायचे ते पण मांडले, एक एक नारळ पण. तर आता बाहेर जायचं आहे, बाहेरच्या देवीला मी ताटं एका कपड्यात बांधून घेतले आणि तांब्या न्यायला मला अवघड वाटेल म्हणून मी बाटलीत घेतलं पाणी आणि त्यात लिंबाचा पाला ठेवला. तुम्ही पण चला दर्शनाला. तर रिक्षाने गेले, घराजवळच आहे पण तरी पण रिक्षाने गेले. आणि हे लक्ष्मी आईचं मंदिर आहे.
आम्ही दरवर्षी ह्याच मंदिरात येतो. आमच्या इथं जे बसस्टँड आहे ना, बसस्टँडच्या समोरच्या बाजूला लक्ष्मी आईचं मंदिर आहे, तर इथंच आम्ही दरवर्षी येतो. गर्दी थोडी कमी होती, पण छान बसता आलं आणि पूजा पण करता आली. नैवेद्याचं ताटही पुढं सरकवलं, नारळही ठेवलं. हळदी कुंकाच्या पुड्या मी घरनं बांधून आणल्या होत्या थोड्या थोड्या, ते हळदी कुंकू पण वाहिलं. पूजा पण खूप छान झाली माझी. हळदी कुंकू वाहून मी धूप लावला, कापूर लावला आणि छान अशी पूजा पण झाली. आणखीन दुसऱ्या ठिकाणी पण जायचं. नैवेद्य ठेवून मी ते पाणी ववाळून टाकलं ताटाला. आणि ह्या मंदिरातल्या आई आहे, ज्या मंदिरातली रात्रंदिवस सेवा करतात त्या आई, तर त्या खूप छान बोलतात. जे बाहेर पण एक देव आहे, तिथं पण एक नैवेद्य ठेवला मी. आणि हे जे मंदिरावरती दही भात जे मिक्स करून घेतलं होतं ना घरनं, तर ते असं शिपडावं लागतं. त्याचं महत्त्व आहे, पण त्याचं महत्त्व काय ते मला माहिती नाही आहे. पण पहिल्यापासून हे करत आलो, ते आम्ही करतोय आत्तापर्यंत. पुन्हा एकदा आतमध्ये येऊन मी दर्शन केलं आणि नारळ पण वाढवते. मुलाला चल म्हणलं होतं नारळ वाढवायला, पण तो काही आला नाही, त्याच्यामुळं मीच नारळ वाढवते. तर नारळ पण छान निघलं आणि पाणी पण भरपूर निघलं, देवावरती पण शिपडलं. काही तिथं होते त्यांना पाणी प्यायला पण दिलं मी. आणि पुन्हा एकदा नमस्कारही करते. मंदिरात येऊन त्या आई रात्रंदिवस सेवा करते, त्या आईला पण नमस्कार केला. त्या आई दरवेळेस भेटतात, दरवेळेस मला खूप जवळून बोलतात, छान बोलतात. आता मी दुसऱ्या मंदिरात आले. हे जे मंदिर आहे तर ह्या देवीचं नाव दंडोमारोमा देवीचं नाव आहे. तर हे मंदिरात आम्ही खूप पहिल्यापासून येतो, आम्ही लहानपणापासून. का की ही जी देवी आहे ना दंडोमारोमा, तर ह्या देवीच्या नवसाचीच मी आहे, म्हणून आम्ही पहिल्यापासून येतो. पण मध्यंतरी माझं येणं होत नव्हतं. एक पाच सहा वर्षानंतर मी ह्या मंदिरात आले. दरवेळेस मुलं येतात नैवेद्य घेऊन, ह्यावेळेस मीच आले. आणि इथं पण अशी पूजा छान झाली. धूप लावला, कापूर लावला, नैवेद्य दाखवला. तर ही देवी आहे ती दंडोमारोमाची. ह्या तीन तीन मूर्त्या आहे. तर पहिले जरा जुनं मंदिर होतं, आता त्यांनी बरंच बांधकाम ते खूप मंदिर दुरुस्त बनवलं आहे, आता खूप छान केलं. आणि आता घरी आले. तर हे जे ताट आहे ना, ते आपण जे नैवेद्य देतो ना, तर ते मंदिरातले लोक काय करतात, आपला नैवेद्य घेऊन दुसरे एक दोन नैवेद्य आपल्या ताटामध्ये टाकतात प्रसाद म्हणून. तर ते पण घेऊन येते. ते लोक ताट कधी रिकामं पाठवत नाही, त्यांचे जवळचे नैवेद्य देतात आपल्याला. आणि आता मी जेवायला पण बसते. खूप उशीर झाला, दोन वाजले जेवायला. तर पुऱ्या आहे, गोड भजे, तिखट भजे आणि हा एक त्या देवीचा नैवेद्य घेतला, लिंबू कांदा घेतला, मटण घेतलं. चला जेवायला. धन्यवाद.